परीक्षा विभागाच्या विरोधात अभाविपचा विद्यापीठात घंटानाद आंदोलन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सत्र परीक्षा सुरू आहेत. या सत्र परीक्षांमध्ये सावळा गोंधळ दिसून येतोय. विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका 2 तास विलंब देणं, प्रश्नपत्रिकेत अभ्यासक्रमाबाहेरील प्रश्न, उत्तीर्ण असलेले विषय हॉल तिकीटमध्ये नमूद करण्यात आल्यामुळं विद्यार्थ्यांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. या मुद्द्यांना घेऊन विद्यार्थी परिषदेनं विद्यापीठाच्या परीक्षा नियंत्रकांना पत्र लिहिलं होतं, परंतु दोषींवर कोणतीही कारवाई झाली नाही आणि सदर प्रकार नियमित सुरू असल्यामुळं विद्यार्थी परिषदेनं विद्यापीठात परीक्षा नियंत्रकांच्या दालनाबाहेर घंटानाद आंदोलन केलं. झोपलेले विद्यापीठ प्रशासन जागे करण्यासाठी घंटानाद आंदोलन करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. यावेळी प्रदेश सहमंत्री आदित्य मुस्के, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य ओम इंगळे, जिल्हा संयोजक सौरभ कुलकर्णी, महानगर मंत्री यश उडानशिव व अन्य विद्यार्थी कार्यकर्ते उपस्थित होते.